Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क आपल्या स्क्रीनवर. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खासदार विशालदादा पाटील यांनी शिंदे गटाच्या सुहास भैया बाबर यांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पाठिंबा दिलाय. खासदारांच्या या पाठिंब्यानंतर सांगली जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शिंदे गटाला जाहीर पाठिंबा देणाऱ्या विशाल पाटलांचा संजय बापू विभूते यांनी चांगलाच समाचार घेतलाय. विशाल पाटील यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. लोकसभेला विश्वासघात केल्यानंतर उद्धवजी ठाकरे यांनी विशाल पाटलांना माफ केले होते, परंतु लोकसभेप्रमाणे काँग्रेसकडून पुन्हा विश्वासघात होणार असल्याचे संकेत विशाल पाटील यांनी दिले आहेत. आपले शत्रू असणाऱ्या मिंदे गटाला विशाल पाटील यांनी पाठिंबा दिला. काँग्रेसने पाठीत खंजीर खुपसणारी आघाडी सांगली जिल्ह्यापुरती करू नये. खासदार विशाल पाटील महाविकास आघाडीला महातडा देण्याचे काम करत आहेत, असं घणाघाती हल्लाबोल करत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते यांनी खासदार विशाल पाटील यांच्यावर सडकून टीका केली आहे.
काही महिन्यात खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहोत आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा.
नाही, आम्ही अपक्ष आहे, आम्ही काही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे. आम्हाला कोण बोलायचं कारण नाही, कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे. ह्यात काय घाबरायची गरज नाही. आम्ही प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहावं.
सांगली जिल्ह्यामध्ये आपला विश्वासघात झाला हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, परंतु पुढं सुद्धा विधानसभेला काँग्रेसकडून विश्वासघात होणार आहे याचं पूर्ण संकेत काल खासदार विशाल पाटील यांनी दिलेले आहेत. आपला खरा शत्रू कोण? भारतीय जनता पार्टी, मिंदे गट हा आपला खरा शत्रू आहे आणि काल त्यांच्याच व्यासपीठावर जाऊन या ठिकाणी मिंदे गटाला पाठिंबा दिला. तुम्हाला आमदार करण्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन अशा पद्धतीचं जाहीर स्टेटमेंट त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत आपण काँग्रेसचेच उमेदवार असल्याचा दावा करत आमदार विश्वजित कदम यांच्या मदतीने सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचा पराभव केला. यानंतर विशालदादा पाटील यांनी आमदार विश्वजित कदम यांच्यासोबत महाविकास आघाडीच्या वरिष्ठांची भेट घेऊन महाविकास आघाडीला आपला पाठिंबा जाहीर केला. मात्र काल शनिवारी आटपाडी येथे झालेल्या एका कार्यक्रमात खासदार विशालदादा पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाचे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र सुहास भैया बाबर यांना जाहीर पाठिंबा देत जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली. एकीकडे खासदार विशालदादा पाटील यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला असताना खानापूर मतदारसंघात मात्र विशाल पाटील यांनी शिंदे गटाला पाठिंबा दिल्याने जिल्ह्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. खासदार विशालदादा पाटील यांच्या शिंदे गटाला दिलेल्या जाहीर पाठिंब्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय बापू विभूते यांनी विशाल पाटील यांचा सडकून समाचार घेत त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. बघूया संजय बापू विभूते नेमके काय म्हणतायत.
सांगली जिल्ह्याचे नवनियुक्त खासदार यांनी काल आटपाडी येथे एका कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या मनातील खऱ्या भावना या ठिकाणी बोलून दाखवल्या आणि ज्या विश्वासानं उद्धवजी ठाकरे यांनी दिल्लीमध्ये त्यांना माफ केलं त्याच विश्वासाचा विश्वासघात करून त्यांनी काल सिद्ध केलं की माझे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत. वरिष्ठांच्याकडे जाऊन वेगळी भूमिका मांडायची आणि जिल्ह्यामध्ये वेगळी भूमिका मांडायची.
हे उद्धवजी ठाकरे यांना आम्ही समजावून सांगणार आहे. खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये आपला विश्वासघात झाला हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, परंतु पुढं सुद्धा विधानसभेला काँग्रेसकडून विश्वासघात होणार आहे याचं पूर्ण संकेत काल खासदार विशाल पाटील यांनी दिलेले आहेत. आपला खरा शत्रू कोण? भारतीय जनता पार्टी, मिंदे गट हा आपला खरा शत्रू आहे आणि काल त्यांच्याच व्यासपीठावर जाऊन या ठिकाणी मिंदे गटाला पाठींबा दिला. तुम्हाला आमदार करण्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन अशा पद्धतीचं जाहीर स्टेटमेंट त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. माझी पक्षाच्या, काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण कृपया सांगली जिल्ह्यापुरती आघाडी करू नये. असाच जर पाठीत खंजीर खुपसणार असाल तर मला वाटतं ही आघाडी सांगली जिल्ह्यापुरती न केलेली बरी. त्यापेक्षा काँग्रेसने आणि खासदार विशाल पाटील यांनी मिंदे गटाला खानापूर आटपाडीमध्ये सांगली जिल्ह्यात पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा देऊन टाकावा ना. कशाला उगाच आतनं एक बाहेरनं एक करायचं? खऱ्या अर्थानं ज्या विश्वासाचं राजकारण महाविकास आघाडीमध्ये आपण करतोय त्या विश्वासाला महातडा देण्याचं काम या ठिकाणी खासदार साहेब करतायत. आणि म्हणून माझी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की सांगली जिल्ह्यापुरत्या काँग्रेसवर विश्वास ठेवून आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं राजकारण करता येणार नाही आणि म्हणून सांगली जिल्ह्याच्या आघाडीचा फेरविचार आपण करावा. धन्यवाद.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.